परतीच्या पावसाने सर्वत्र दाणादाण केली असून गुरुवारी रात्री कोसळणाऱ्या पावसाने एका विधवा महिलेचे कुडामेडीचे कौलारू घराचा काही भाग कोसळल्याची घटना घडली. या घटनेने हे कुटुंब संकटात सापडले असून तिच्यासह दोन लहानग्यांचा परिवार असलेल्या या कुटुंबाने पावसात राहायचे कुठे, खायचे काय अशा एक ना एक प्रश्नाने या महिलेसमोर काहूर निर्माण केले आहे. मोखाडा तालुक्यातील मोराडा ग्रामपंचायती हद्दीतील कोलद्याचा पाडा येथील रेखा प्रकाश भुसारे, वय 28 वर्ष, या विधवा महिलेचे कुडामेडीचे कौलारू घराचा काही भाग गुरुवारी रात्री झालेल्या जोरदार परतीच्या पावसाने कोसळला. कौलं फुटून नासधूस झाली असून घर देखील पूर्णतः कलंडले आहे. यामुळे कोणत्याही क्षणी हे घर जमीनदोस्त होऊ शकते. रात्रीच्या वेळेस घरात कुणी नसल्याने ही घटना घडल्याने जीवितहानी टळली असून घरातील धान्य, कपडे व अन्य वस्तूंचे नुकसान झाले आहे. मुळात गेल्या अनेक वर्षांपासून या विधवा महिलेच्या राहत्या घराची दुरावस्था झाल्याने मागील काही वर्षांपासून घरकुल योजनेचा लाभ मिळावा यासाठी ही महिला ग्रामपंचायत कार्यालयाचे उंबरठे झिजवत आहे. परंतु तिच्या मागणीकडे कुणीही लक्ष देत नसल्याचे रेखा भुसारे या महिलेने बोलताना सांगितले. यामुळे पंतप्रधान घरकुल आवास योजना, शबरी घरकुल योजना या गरजवंतांसाठी नसतील तर नेमक्या कुणासाठी असा संतप्त सवाल या निमित्ताने उपस्थित होत असून लवकरात लवकर या महिलेला मदत करण्याची मागणी ही जोर धरत आहे.